नमस्कार मित्रांनो, तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता सोयाबीन कापूस यासाठी जे काही पाच हजार रुपये हेक्टरी अनुदान होतं तर ते तुमच्या बँक खात्यात आता जमा होणार आहेत. तर त्याची जी स्थिती म्हणजे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झाले की नाही ते कशा प्रकारे चेक करायचं आहे, तर नवीन पोर्टल इथं लॉन्च झालेलं आहे. त्यानंतर ऑनलाईन मोबाईलवरून घरबसल्या तुम्ही तुमच्या बँक खात्यामध्ये पाच हजाराची जी काही रक्कम आहे, हेक्टरी सोयाबीन पाच हजार रुपये आणि कापूस पाच हजार रुपये, तर असे याचे जे काही पैसे कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत ते अगदी घरबसल्या चेक करू शकता. तर ते कशा प्रकारे करायचं तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. तर या पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. सन दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी अर्थसहाय्य. तर तुमच्या जर शेतामध्ये सोयाबीन आणि कापूस असेल तर मागच्या वर्षी ज्या शेतकऱ्यांनी पेरे चढवले होते तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पाच हजार रुपये हेक्टरी सोयाबीनसाठी आणि पाच हजार रुपये हेक्टरी कापसासाठी, तर असे मिळून जर तुमच्या दोन हेक्टर असेल तर तुमच्या बँक खात्यात दहा हजाराची रक्कम इथं थेट डी बी टीच्या माध्यमातून तिथं तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर हा जो फॉर्म आहे ते कृषी सहाय्यकाकडे तुम्हाला द्यायचा आहे, जे की तुमच्या गावातला असेल. तर त्यासाठी फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, जर तुमच्या यादीमध्ये नाव नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, त्यानंतर कोणता फॉर्म भरायचा आहे, यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. ते जर व्हिडिओ तुम्ही बघितलेला नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या, त्यामध्ये तुम्हाला सविस्तर माहिती सांगण्यात आलेली आहे. त्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला दिसेल. इथे एक लॉग इनचा एक ऑप्शन दिसेल. तर यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमच्याकडे जर युजर I D असेल, पासवर्ड आणि कॅप्चा टाकून लॉग इन करू शकता. जर तुमच्याकडे युजर I D नसेल तर खाली एक ऑप्शन दिसेल स्टेटस म्हणून, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला इथे दिसेल. त्यानंतर आता जे काही तुमचा आधार क्रमांक आहे, ज्या कोणाचा तुम्हाला चेक करायचं आहे त्यांचा आधार नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्यानंतर साईट जी आहे आता नेमकी सुरू झालेली आहे त्यामुळे वर्क करत नाही आहे, तर लवकरच याची जी काही साईट आहे ते लवकरच अपडेट होईल. त्यानंतर इथून तुम्ही चेक करू शकता. तर ज्या कोणाचं तुम्हाला चेक करायचं आहे त्यांचा आधार नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे. त्यानंतर गेट आधार ओ टी पी, तर तुमचा जे आधारला मोबाईल नंबर लिंक असेल तर अशामध्ये याची जी काही रक्कम आहे ते तुमच्या बँक खात्यात जमा झालेली आहे जमा झालेली असेल तर डी बी टीच्या माध्यमातून जे काही येते याचं जे काही अनुदान आहे सोयाबीन आणि कापूस हेक्टरी पाच हजार रुपये तर हे तुमच्या डी बी टीच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तरीसुद्धा तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे की नाही लवकरात लवकर चेक करून घ्या. तर ते कशा प्रकारे करायचं आहे की तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे की नाही, तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर तुम्ही आधारच्या साईटवरती जाऊन यू आय डी टाकल्यानंतर किंवा गेट आधार डाउनलोड, त्यानंतर बँक सेंडिंग स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमचा आधार नंबर, त्यानंतर ओ टी पी आल्यानंतर ते ओ टी पी सबमिट करून चेक करू शकता की तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे. तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, ते जर व्हिडिओ तुम्ही बघितलेला नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या.
त्यानंतर पी एम किसानचा जो काही हप्ता आहे, अठरा हप्त्याबद्दल एक लेटेस्ट अपडेट आलेली आहे. तर तुम्हाला लवकरच पी एम किसानचा अठरा हप्तासुद्धा नमो शेतकरीच्या पाठोपाठच आता मिळणार आहे. नमो शेतकरीचा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात डी बी टीच्या माध्यमातून जे जमा करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे त्या पाठोपाठच आता तुम्हाला पी एम किसानचा हप्तासुद्धा डी बी टीच्या माध्यमातूनच तुमच्या ज्यामध्ये नमोचा हप्ता जमा झालेला आहे त्यामध्ये जमा होणार आहेत. तरीसुद्धा तुम्हाला जर भरपाईची रक्कम मिळालेली नसेल के वाय सी केल्यानंतरही, तर जे काय दोन हजार तेवीसची आहे तर भरपूर जणांनी के वाय सी केलेले आहेत तरीसुद्धा त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले नाही. तर ते सुद्धा अगदी तुम्ही घरबसल्या चेक करू शकता की तुमचे पैसे का अडकलेले आहे व कोणत्या कारणामुळे तुमचे पैसे आलेले नाही. तर त्यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर शेतीविषयी त्यानंतर जे काही नवीन अपडेट येते, त्यानंतर शेतकरी लाडका योजना हे सुद्धा सुरू झालेलं आहे, तर त्यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर अशाच योजनेच्या माहितीसाठी आणि नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.